नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी पूर्ण ताकदीनं सुरू असताना प्रत्येक उमेदवार वेगवेगळ्या मार्गानं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. मात्र प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार पोपटराव जेजुरकर यांनी प्रचाराची वेगळीच छाप पाडत पत्नी मुलांसह संपूर्ण कुटुंब प्रचार यंत्रणेमध्ये उतरवून विरोधकांपुढे मोठं आव्हान उभं केलंय. धार्मिक आणि सामाजिक कार्याच्या बळावर जनतेत खोलवर रुजलेले पोपटराव जेजुरकर हे रॅली, चौकसभा, घरोघरी भेटी अशा पारंपरिक प्रचारासोबतच आधुनिक पद्धतीचा वापर करत आहेत. प्रचारादरम्यान मतदारांची नावं बूथवर सापडत नसल्यानं होणारी अडचण लक्षात घेऊन मतदारांची नावं शोधून तात्काळ चिठ्ठी काढून देण्याची अभिनव व्यवस्था तयार करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण व्यवस्थेची कमान जेजुरकर यांची मुलगी प्रणिता मंडलिकनं सांभाळली आहे. त्यामुळे प्रचारामध्ये भावनिक साथ मिळत असून या उपक्रमामुळे मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. आम्हाला शोधायला फिरावं लागत नाही, आमच्यापर्यंतच मदत पोहोचते, अशा प्रतिक्रिया मतदारांकडून उमटत आहेत. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पोपटराव जेजुरकर यांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आम्ही पोपटराव जेजूरकरांचा प्रचार करतोय. ते राष्ट्रवादीकडून उभे आहेत आणि आज आम्ही प्रचार करताना अ, त्यांना पावती पण देतोय मतदारांना, जेणेकरून त्यांना बूथवर गेल्यानंतर मतदान करताना अडचण नाही येणार, त्यांना सोपं जाईल.
आहे.
रिस्पॉन्स खूप पॉझिटिव्ह आहे. सर्वजण सकारात्मक सांगतायत की आहे, चांगलं काम करतायत, आम्ही ओळखतो त्यांना, त्यांनाच मतदान करू. तर त्या पद्धतीने व्यवस्थित आहे, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि त्याच्याने आम्हाला पण म- अ, प्रचार करताना आनंद येतोय, अजून उत्साह वाढतोय.
शंभर टक्का.
अ, सर्वांनी असंच सहकार्य करा. ज्या पद्धतीने तुम्ही सकारात्मक रिस्पॉन्स देताय त्याच पद्धतीने मतदानही करा, ती सर्वांना विनंती. धन्यवाद.
दिवसापासून आम्ही करतो आहे मतदानचं सर्वे. ते खूप छान, सगळे आनंदित म्हणता हो आहेत, नानांच्या पाठीशीच उभे आहेत आम्ही. आम्हाला पण वाटतं शंभर टक्का आपल्याला मतदान भेटणार आहे.
कोरोना काळामध्ये गरजू नागरिकांना दिलेली मदत, तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी केलेले कार्य आज मतदारांच्या आठवणीमध्ये ताजं असल्याचे स्पष्ट झालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी संजीवनी जाधव यांनी जेजुरकर यांनी संकटाच्या काळात माणुसकी जपली, त्यामुळे जनता त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देईल असा ठाम विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, मी निलिमा पोपटराव जेजुरकर, पोपटराव जेजुरकर यांची धर्मपत्नी. ते ह्या वर्षी पहिल्यांदाच इलेक्शनला उभे राहत आहे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये ते उभे इच्छुक आहे. त्यांना तरी बहुमताने विजयी करा ही सर्वांची नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्ते, मी संजीवनी ज्ञानेश्वर जाधव, राष्ट्रवादी अ, महिला विभागीय अध्यक्ष. आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री पोपटराव जेजुरकर, प्रभाग क्रमांक दहा अ यांना आपण बहु बहुमताने निवडून द्यावे हीच माझी विनंती. त्यांची कामं बघता बऱ्याच दिवसांपासून त्यांनी अनेक कामं केलेले आणि तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य त्यांचं अगदी प्रसिद्ध आहे. कोणालाही कोणीही केव्हाही कॉल केला तरी पोपट भाऊ हे उपस्थित असतात, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होतात. जाईचा मारुती हे अतिशय छान मंदिर त्यांनी प्रस्थापित केलंय. तिथे नंतर महादेवाची मूर्ती बसवण्याची मागणी होती, ती पण त्यांनी पूर्ण केली. आणि कोरोना काळामध्ये त्यांनी अनेक का- विविध कामं केले. परत लाडकी बहीण योजना असो, अ, श- शासकीय ज्या विविध योजना असतात त्या विविध योजनांचे सगळ्या अ, आम जनतेला त्यांनी लाभ उत्पन्न करून दिला आणि सगळ्या लोकांसाठी अगदी तळमळीने लढणारा एक कार्यकर्ता म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तर आपण प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये श्री पोपटराव जेजूरकर, राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार, घड्याळ या निशाणापुढील ब- निशाणीपुढील बटन दाबून त्यांना अ, बहुमताने विजयी करा.
एकूणच कुटुंबवत्सल प्रचार, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, सामाजिक कार्याची शिदोरी आणि मतदारांचा वाढता प्रतिसाद यामुळे प्रभाग दहा अ मध्ये पोपटराव जेजुरकर यांचा प्रचार वेगानं जोर पकडत असून निवडणूक लढतीत ते निर्णायक आघाडी घेत असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.